दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे गोदावरी नदीला आलेल्या मोठ्या पुरात नदीपात्रातील लहान पुलावरील संरक्षण कठाडे तुटून पडली होती. पूर ओसरून जवळपास दोन महिने झाले तरी कठाड्यांच्या दुरुस्तीची कोणतीही ठोस कारवाई पालिकेकडून न झाल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजगी आहे. पालिकेने पुलावरील चिखल व कचऱ्यांची साफसफाई केली असली तरी नागरिकांच्या सुरक्षेसाठी अत्यावश्यक असलेल्या संरक्षण कठाड्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. सामाजिक कार्यकर्ते निसार शेख यांनी प्रशासनावर निशाणा साधत चेतावणी दिली, आठ दिवसात दुरुस्ती करा, अन्यथा मी लोकवर्गणीतून हे काम करणार. तसेच त्यांनी प्रशासनाच्या निष्क्रियतेवर टीका करत म्हटले, शहराची सुरक्षा ही पालिकेची प्राथमिक जबाबदारी, ती पार पडत नसेल तर खुर्च्या खाली करा. दरम्यान नागरिकांनीही या मागणीला मोठा पाठिंबा देत अपघाताचा धोका टाळण्यासाठी तातडीने संरक्षण कठाडे बसवावेत अशी जोरदार मागणी केली आहे. प्राधान्य News साठी प्रमोद पवार, कोपरगाव.
आज आपण जर बघितलं तर या पुलाची कठड्याची परिस्थिती जर बघितली तर अतिशय गंभीर अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी कोपरगाव शहरामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि आपल्या या गोदावरीच्या पुलावर या ठिकाणी पाणी आलं होतं आणि त्यानंतर या पुलाचे कठडे पूर्णपणे या ठिकाणी पाण्यामध्ये वाहून गेले होते. आणि त्यानंतर मागच्या महिनाभरापूर्वी आम्ही मी आणि माझे मित्र ॲडव्होकेट नितीनजी पोळ या ठिकाणी एक आंदोलन आम्ही केलं होतं आणि हे बॅरिगेट पोलीस प्रशासनाचे लोटून आम्ही या तुटलेल्या कठड्याजवळ या ठिकाणी आणून ठेवले होते, कारण की कोणतीही दुर्घटना या ठिकाणी घडू नये म्हणून. परंतु दुर्दैव एवढं आहे का हे बॅरिगेट आजही आहे त्याच परिस्थितीत आहे. आपण आपल्या माध्यमातून या या ठिकाणी बघू शकता का काय परिस्थिती या पुलाची झालेली आहे आणि या परिस्थितीमध्ये जर आपण हा रस्ता जर बघितला तर अतिशय वाहतुकीचा हा रस्ता आहे. अनेक शहरांना जोडणारा हा रस्ता आहे. याचप्रमाणे कॉलेजचे आणि शाळेचे अनेक विद्यार्थी या पुलावरून प्रवास करत असतात. दुर्दैवाने जर काही घटना घडली, एखाद्याचा जीवाचं काही झालं कमी जास्त, तर याला जबाबदार नेमकं कोण? का नगरपालिका याची जबाबदारी घेणार, लोकप्रतिनिधी याची जबाबदारी घेणार, नेमकी याची जबाबदारी कोण घेणार, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आपण जर बघितलं तर अनेक प्रश्न असतात. कोपरगाव नगरपालिका आपल्याला या ठिकाणी सांगते कोट्यवधी रुपये खर्च करून या ठिकाणी नगरपालिका आपल्याला सांगते का कोट्य कोट्यवधी रुपये आपण या शहरामध्ये खर्च करतोय, परंतु एकीकडे जर आपण बघितलं तर हे पुलाच्या कठडे लावून त्याला वेल्डिंग करण्याची जर पात्रता आपली नसेल तर कोट्यवधीच्या गप्पा नगरपालिका का मारते?
काय नेमकं याच्या मागचं कारण आहे का चार पाईप वेल्डिंग नगरपालिका आजपर्यंत करू शकली नाही? गेली दोन तीन महिने झाले. आताच आपण जर मागे बघितलं तर एक ऍक्सिडेंट या ठिकाणी झाला होता, मोठा अपघात झाला होता आणि या मोटरसायकल स्वार थेट नदीमध्ये या ठिकाणी पडले होते आणि त्यातून दुर्दैवी अशी गोष्ट झाली का ह्या घटनेत एक व्यक्ती मृत देखील पावला आहे. मग आता अजून किती जण या ठिकाणी मृत पावण्याची नगरपालिका वाट बघते हेच या ठिकाणी आम्हाला कळत नाही. त्याचबरोबर माझे मित्र आदिनाथ ढाकणे यांनीही कोपरगाव नगरपालिकेला निवेदन दिलं आहे, तरी त्याचीही दखल घेण्यात आलेली नाही. तर नगरपालिका प्रशासनाला माझा सवाल आहे का जर तुमची अवकात नसेल, कोपरगावच्या नागरिकांची सुरक्षा करण्याची जर तुमची अवकात नसेल तर पालिका प्रशासनाने खुर्च्या खाली केले पाहिजे. आम्ही एक कोपरगावकर म्हणून या ठिकाणी सांगतो, कोपरगावकर म्हणून आम्हाला काळजी आहे म्हणून या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो का आठ दिवसात जर नगरपालिकेने या बाबतीत काही निर्णय घेतला नाही तर या ठिकाणी लोकवर्गणी करून लोकवर्गणी करून कारण की आम्हाला चिंता आहे आमच्या कोपरगावकरांची, त्यांच्या जीवाची चिंता आम्ही करतो, लोकवर्गणी करून या ठिकाणी हे काम मार्गी लावण्याचं काम माझ्या भूमिपुत्र फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याचं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो. म्हणून पालिकेला आव्हान आहे माझं का आठ दिवसात या ग्रिलचा हे काय कटडे याचा निर्णय आपण घ्या, अन्यथा या ठिकाणी आम्ही जनतेतून लोकवर्गणी करू आणि या ठिकाणी हे काम मार्गी लावू.